हिंगणी बुर्द गायरान जमिनीमध्ये टोरेंट पॉवर पवनचक्की कंपनीकडून अनधिकृत पोल, महसूल प्रशासनाकडून स्थळ पंचनामा. बीड तालुक्यातील चौसाळा परिसरातील हिंगणी बुर्द गायरान जमिनीमध्ये टोरेंट पॉवर कंपनीकडून अनधिकृतपणे विनापरवानगी विद्युत वाहिनीचे पोल उभे केल्याचा प्रकार समोर आला आहे आणि या प्रकरणाची दखल घेत महसूल प्रशासनाकडून प्रत्यक्ष स्थळ पंचनामा करण्यात आला. सामाजिक कार्यकर्ते विवेक कुचेकर यांनी या संदर्भात बीड जिल्हाधिकारी यांच्याकडे तक्रार दाखल केली होती. गायरान जमिनीचा कोणताही रीतसर परवाना किंवा परवानगी न घेता टोरेंट पॉवर पवनचक्की कंपनीने अनधिकृतपणे हे विद्युत वाहिनीचे पोल उभे केल्याचा आरोप सामाजिक कार्यकर्ते विवेक कुचेकर यांनी केला आहे. या तक्रारीची दखल घेत प्रशासकीय पथकाने घटनास्थळी भेट देऊन पाहणी करून सदरील पोलचा स्थळ पंचनामा करण्यात आला. या स्थळ पंचनाम्यावेळी मंडळ अधिकारी जायभाय, तलाठी अश्विनीताई अंकर, सामाजिक कार्यकर्ते विवेक कुचेकर, चौसाळा ग्रामपंचायत सदस्य किशोर ढोकणे, अमोल शिंदे पाटील, अनिकेत हारे, दिगंबर पवार उपस्थित होते. आता प्रशासकीय अहवालानंतर आता या टोरेंट पॉवर पवनचक्की कंपनीवर कुठली कायदेशीर कारवाई होणार याकडे ग्रामस्थांचे लक्ष लागून राहिले आहे. Ajinkya Maharashtra News सोबत प्रतिनिधी विवेक कुचेकर, बीड.